तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डाळिंब पिकाला स्टीम होर बोरर तसेच खोडकिडीचा जो प्रादुर्भाव दिसत असेल आपल्या पिकामध्ये तर त्याच्यावर कशा पद्धतीने आपण उपाययोजना करू शकतो तेच या व्हिडिओच्या मार्फत मित्रांनो जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, स्टीम होर बोररसाठी आपण आज उपाययोजना करणार आहोत, जसं की आपण पेस्ट करणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता पेस्ट केलेली आणि अशा पद्धतीने आपण त्यामध्ये एक ह्या प्रकारची बॅग घेतलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण त्याच्यामध्ये क्लोरो प्लस सायपरमेथ्रिन असं हमला 550 या कीटकनाशकाचा देखील वापर केलेला आहे. प्रति एका बकेटामध्ये घ्यायचं आपल्याला हे आणि अशा पद्धतीने आपण मिक्स करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो आपण त्याच्यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकरसुद्धा घेतलेला आहे. अशा पद्धतीने हमला 550चा आपण उपयोग केलेला आहे मित्रांनो. 50 ml, 40 ते 50 ml आपण उपयोग करू शकता. त्याचबरोबर आपल्याला बकेटातील जे आपण पेस्ट घेतलेले आहे ती थोड्या पद्धतीने घेणार आहोत आणि अशा पद्धतीने एकदम मिक्स चांगल्या पद्धतीने करणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो आपण सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करायचा आपल्याला टाळायचं नाही, 100% स्टिकर घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर मित्रांनो आपण आता सगळं मिक्स केलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण प्रत्येक खोडाला चांगल्या पद्धतीने लावून घेणार आहोत.
वो औषध लाओ और वो दोनों दो बॉटल लाओ. हाँ, वो भी और वो दूसरी नीचे वाली छोटी, हाँ छोटी छोटी
जवळून
डालने का ये त्याच्यातली पूर्ण दाख टाकायची.
बस झालं, स्टिकर आहे ते. काय ते चिटकन ना तरी जास्त चिटकण्यासाठी ना. हा, पुन्हा पुराय पाहिजे ना. बडी बॉटल काय वो लेके आओ.
वो खत्म होने के बाद तुमने देखा ना अब कैसे.
डबल लेने का भेजा की.
ठीक है, ठीक है, अच्छी तरह से आराम से करो. म्हणजे
पाणी.